माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरीच्या पांडुरंगाचा आषाढी एकादशी सोहळा सहा जुलै रोजी पंढरपुरामध्ये रंगणार आहे. यंदाच्या वारीसाठी अंदाजे सोळा लाखांहून अधिक भाविक पंढरीत येतात असा पोलिसांचा अंदाज आहे. गर्दीवरील नियंत्रणासाठी दहा हजार पोलिसांचा बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश यासह अनेक राज्यातून मोठ्या प्रमाणावर वारकरी भाविक पंढरपुरात येतात. गतवर्षी चौदा ते पंधरा लाख भाविक आले होते. त्यावेळी पंढरपूर शहरातील गर्दीवर नियंत्रण आणताना पोलिसांना खूप मोठी मेहनत घ्यावी लागली होती. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या solapur जिल्ह्याच्या कार्यकाळातील आषाढीची पहिली वारी आहे. पाच व सहा जुलैला पंढरपूर शहरात वारकऱ्यांची संख्या खूप मोठी राहते. गर्दीवर नियंत्रण करून वारी यशस्वीरित्या करण्यासाठी राज्यभरातील काही प्रमाणात पोलीस बंदोबस्त असणार आहे. गतवर्षी अधिकारी व पोलीस अंमलदारांची संख्या चार हजार आठशे पन्नासपर्यंत होती, पण यंदा वारकरी मोठ्या संख्येने येण्याचा अंदाज असल्याने एकूण सहा हजार पोलीस अंमलदार व अधिकारी बंदोबस्तात असणार आहेत. याशिवाय त्यांच्या मदतीला तीन हजार दोनशे होमगार्ड देखील असतील. तसेच राज्य राखीव पोलीस बलाच्या सहा कंपन्या देखील पंढरपुरामध्ये असणार आहेत. गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांचे ड्रोन देखील असणार आहेत. पोलीस अंमलदार पाच हजार चारशे पन्नास, होमगार्ड तीन हजार दोनशे, पोलीस अधिकारी पाचशे पंचेचाळीस, एस आर पी एफच्या सहा कंपन्या तुकड्या. आषाढी वारीसाठी लाखो वारकरी त्यांच्या गावापासून पायी पंढरीच्या दिशेने निघाले आहेत. या पार्श्वभूमीवर अपघातमुक्त वारीसाठी यंदा आर टी ओ पथके देखील solapur ग्रामीण पोलिसांच्या मदतीने कार्यरत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.